मग कारवारी.
काय हो?
कसं काय, बरं आहे का?
मग काय वाईट आहे बे. बरंच म्हणायचं.
ती गोळ्याचं पाकिट आणलं ना व्यवस्थित?
हो.
ठेवलं का व्यवस्थित?
ठेवलं की आता. देऊ तुम्हाला खायला?
नाही, मलाच दे खायला. मला 10 पोर व्हायची ती आता. आता मग काय तू म्हणते तुम्हाला देऊ खायला, मला खायचं काय? मला रक्त वाढायची काय? मला गोळ्या रक्ताने काय मला काय अभिषेक घालायचा का? हसण्यावारी किती हसण्यावारी. रक्त तुम्हाला कमी आहे का?
खरं की रक्तवाढीच्या गोळ्या चाल ताकद येईल म्हणजे.
नाही, मला ताकद आण.
दुकानाला सोडा ना.
मला ही कमी आहे.
कमी रक्त तुम्हाला. नंतर पप्पाच नाही भात खाऊ.
काय लागा बोलती?
नुसतं भात.
कसं आहे, हसण्यावर घेऊ नको.
मग कसं घ्यायचं?
हसण्यावर घेऊ नको.
हसण्यानं आयुष्य वाढत. कळलं ना, हसायचं तेच. दुःख असलं तरी हसायचं.
मग कोणाला दुःख सांगायचं?
त्यामुळे हसायचं असतं, कळलं ना?
आणि दुःख कोणाला सांगायचं, लय अवघड आहे. दवाखाना म्हणजे गरिबाचं कामच नाही दवाखान्याचं खरं. गरिबांनी दवाखान्याची पायरी चढू नाही. आणि तीस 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 दवाखाना केला का नाही? तीस तीस.
सरकारने काय सरकारी दवाखाना काढलं की तिथं जायचं मग.
नाही तो हो लागा ती युक्ती तसंच आहे. तुला महिला मंडळ नेतो आता जाऊन तिकडं.
काल मला सिस्टर म्हणलं तुम्ही आता सुद्धा तिथं इथं जावं. म्हणलं नाही जर आमची प्रॉब्लेम दुसरा आहे म्हणलं अडचण नाही तर तिथंच गेलो असतो. खरंच म्हणले मला त्यांनी, मला जाय सांगितलेलं दुसरं.
हां.
आपण इकडे गेलो पण इकडे जाय सांगितलं गिरवीला. मग हे करायचं
हा, कसं असतं सरकारी म्हणलं का नाही, सोयी सुविधा कमी असते त्याच्या. सोयी सुविधा कमी असतात सरकारी म्हणले की.
नसतं काय
खाजगी म्हणले का नाही, सोयी सुविधा जास्त असते, त्या 4 रुपये जातात.
काय नसतं असं म्हणून नाही फक्त माणसं.
आणि मग नाही नाही, रक्त कमी आहे मला तू सांग, मी गोळ्या खायच्या का रक्तवाढीची? सांग की तूच सांग आता.
मी खाणार का तुम्ही खाणार?
वजन किती भरलं तुझं?
37.
हां, मग ह्या जबाबदार कोण आहे? मी आहे का? बरं, तुला काम किती टक्के असतं?
50%.
50% तर काम असतं का तुला? म्हणजे नाही नाही, रोजचं मड त्याला कोण रड मन म्हणते ती की हाय.
मग काय? हम्म. मग हाय ते मला करायचं आणि मग ते कोण करायचं?
दोन्ही भांडी ती करावंच लागतं की तुला मग. पण हे कुठचं काम तुला किती सांगतो एवढं सांग.
25%.
हाय का नाही?
हम्म.
75 कोण करतं?
तुम्ही.
हा, मग खालून पिऊन दंड राहिलं पाहिजे. शेंगदाणा, गुळाचं लाडू, मेथीचं लाडू, बदाम, काजू
पिस्ता, अक्रोड,
खायचं कोण?
काळं मनुक. मी खायचं कोणी खायचं काय गावी का खायचं?
मग कधी?
खारी खोबरं.
कधी खाणार?
आता खाणार रोजच.
संध्याकाळचं होई.
संध्याकाळ कशाला, सकाळ खायचं. अंडी खाते आता रोज.
अंडी तर सातवीला तुझ्या पुजलीच आहे ती की अंडी. अंड्यानं काय होतंय तवा?
मग अंड्यात तर प्रोटीन असतं.
किती 2 महिन्याची गोळ्या दिल्या का एका महिन्यात दिली ते?
15.
काय?
गोळ्या.
15?
15 दिवसाची परत जायचं 15 दिवसांनी.
परिस्थिती बेकार आहे या, लय बेकार परिस्थिती आहे. अजून किती दिवस पाणी घालायला लागणार असं.
मग काय?
आणि ती दुसरं खाली केलं तशी करायला लागू नाही आणि करायचं नाही, काय म्हणायचं हे का नाही?
पॉझिटिव्ह विचार करायचा, निगेटिव्ह करायचाच नाही ना.
कधीच नाही. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
आणि मग कशाला निगेटिव्ह
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. गणपती बाप्पा मोरया मोरया.
चांगला विचार आणायचा मनात, वाईट कधी नाही आणायचं.
येळकोट येळकोट जय मल्हार. डोंगरच्या हरीचं चांग भलं, आरेवडे बिरोबाचं चांग भलं. अजून काय?
अजून
सातजणी भिवायचं चांग भलं, धुळमंकाळाचं चांग भलं, काळूबाईच्या नावानं चांग भलं, तुळजापूरच्या आईचं चांग भलं.
अजून बरं तुमच्या ध्यानात आहे.
हाय ती सगळी नाव इथे.
माया का माया करायची
आता मायकाचं चांग भलं.
भवानी
मायकाला खरं आपण गेलोच नाही ग.
आहे. देव तर नाही.
तू गेली का कधी ग?
चिंचणी माया.
तू जाय पाहिजे कधी तर, तू तिकडं होती म्हणल्यावर.
जाया तिथं जायला पाहिजे.
माहेरच आपलं आहे ती. हा
काय?
हा नाही सांगतो की देव माहेरचं देव आई. आपण बी जाय पाहिजे एकदा, खरंच जाय पाहिजे त्यांच्या वाहनात.
जाऊ शकतो.
आपल्याला नेतील का?
हो नेतील का आपलं काय झालं?
कवा जायचं आता पोरं ही घेऊन. आता एक हाय सटांबळ मोठं, दुसरं बारक चाव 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 करणार, कसं जायचं?
मग कधी तर आयुष्यात जाऊ शकतो ना एकदा तरी ना.
हा तेवढं खरं आहे, पण मग आता बोलून काय उपयोग नाही ग.
आणि तेवढंच आपलं एकच राहिले. तेवढं.
आता बोलून नाही काय उपयोग, त्या त्या वेळेस आहे का नाही?
हं.
तुळजापूरला लग्न झालं किती दिवसांनी तुळजापूरला गेलो
9 वर्षाने गेलो बाया.
भैया? मी काय बाय आहे का?
गेलो की पण गेलो म्हणते हो, सांगते.
असंच हसत खेळत राहा, दुसरं काय नाही ग. कसं आहे दुःख.
इच्छा झाली पूर्ण वर्षभर काढलेलं जावं आता जावं.
हम्म
वाट बघितली सगळ्यांची, कोण येतंय का कोण येतंय का.
हम्म. होय ग, डॉक्टरांनी काय सांगितलं बाळाच्या हालचालचं?
काय चांगलं आहे सांगितलं काय.
होती का हालचाल?
हम्म.
मी कसं आहे, मी रिपोर्ट फक्त आणाय होतो, मी लय पुढं नव्हतो, सांगणार डॉक्टर हिला होतं.
हम्म. हम्म. होय.
काय कायचं आणि काय काय करायचं हे नाही ठरवायचं, ठरवलंय मी सोडून दिलंय.
होय. का?
आपलं डोकवायचंच नाही त्यात.
का नाही डॉक्टर?
कशाचं दवाखाना. मग काय करते आता ती जाऊन ती रोजचं मडन त्याला कोण रड.
काय? हो भाकरी करते का? पीठ चिकट झाले.
चिकट झालंय होय त्या गिरणीवालीला आता मग.
हम्म. दुसऱ्याला दोष देऊन काय उपयोग असतो का? हम्म.
एवढंच येतं.
बरं, किती व्यायाम व्यायाम किती करायचा आता?
कशाला?
चालायचं.
चाललं का आता? किती चालतं का? सारखं चालतात.
तू खरं सांग, रोज सकाळ गाव दुधीबावी घर.
आता शाळेत नाही.
1-1.5 किलोमीटर रोजचं.
गेली, स्वराला घेऊन आली.
1.5 किलोमीटर चाललं पाहिजे.
दोन्ही रानात येडं घातलं.
तुम्ही रानाला येड घातलं मोकार नुसतं.
पण कसं का घालं ना मग घालून आली ना.
खुरपाय लावायला पाहिजे खरं तुला, तिथं नशे नव्हतं मारायला पाहिजे.
मला काय माहित नाही खुरपायचं.
स्वराच्या टाइमला खरं सांगतो, स्वराच्या टाइमला काय झालं माहितीये का? आज संध्याकाळी 4 वाजता का नाही खुरपून 4-5 वाजता खुरापलं. काय होतं का रानात ते खालच्या घास होता ना, घास खुरापला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तर ॲडमिट. <laughs> म्हणजे मोकळं एकदम. आणि कसं आहे, अंग हलवून काम केलं चांगलं, काम केलं चांगलं, फक्त एका जागेवर बसून लय बी काम नाही करायला पाहिजे, हे खरं आहे. नाहीतर हायच दवाखान्याचे पैसे भरती मग.
कशाला करायचं?
बरं ती जाऊन दे, कालून काय करते?
त्याला काय करायचं, तुम्हाला आवडेल तिकडे.
मला काय करते कालून?
तुम्हाला सकाळी हा.
म्हणजे मला सकाळचं शिळं खायला ती होय. होय, सकाळचं शिळं मला आणि ताजं तुम्हाला.
हा.
बरं जाऊ दे, ताजं तुम्हाला तर काय बनवलंय?
काय बनवायचं? टमाट्याचं बनवायचे.
अगं मी तुला काय सांगितलं, फोडणीचा भात करा.
तांदूळ नाही तर.
करा लागा कधी लागा.
जायचंय आणायचं रोज आता.
राग रागत जाईल नाही तर घर सोडून.
जा.
हा आले मॅडम.
कारभारीन टोपले का तिथलं? हळूच घेस पप्पाच्या माग तेवढंच येतं.
चालले अंडे हुडकायची.
घे टोपलं.
पोरगी कारभारी म्हणती लागा तुला होय. काय त्या भरून ठेवलं अंग तो.
अरे गप्पी बाई, बीबी.
लाग माग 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 माग. गॅस गॅस मागाय गॅस.
तिकडे ठेव बाळा, चल.
बसा, कटाळ उड्या मारून. ताप आलाय ना, शांत बस.
हात तिकडे घालायचे आणि तोंड पण ठेवायचं. सारखं बडबड करायला ठोकाल.
चालते मग, व्हिडिओ कसा वाटतोय सांगा.
चालेल, भाकरी करायची आणि जेवाय संध्याकाळ.
लय बी दुःख नसतं सांगायचं, दुःख दळून ठेवायचं असतं. श्री स्वामी समर्थ, ओम नम शिवाय, गणेशाय नमः, गणपती बाप्पा मोरया. चालते, बाय मग. <laughs>